महेंद्र बाहुबली की आज साफ सफाई होने वाली है.
चिंगू चल, साफसफाई करायची, लय खराब झालाय तू, चल चिंग्या चल, चिंगू चल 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 चल.
हा असंच घाणवाणी फिरायचं मग. हा काय मोनी, मोनी असंच घाणवाणी फिरायचं, नुसती पळ. हा थांबा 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 थांबा, हम्म थांबा.
दोन मिनिटं.
काय होतंय? हा एवढं गरम पाणी करा, पुसा यांना, तरी नुसतं पळायचं.
गरम
होय.
आ कानात किती घाण झाली तुम्ही.
हम्म. हा बोका आहे, कोणाला लागत असलं तर सांगा, अडॉप्शनला आहे हा बोका. हा बोका आहे, हा अडॉप्शनला आहे. कोणाला जर लागत असलं तर सांगा, मेसेज करा आम्हाला.
ए नख ला नख मारलं ना मला बघा, नख लागताय दादा.
अय बोक्या, अय बोक्या, पुसू दे तिला जरा. वाव काय सुंदर ऊन पडले मस्त गॅलरीत. हा किती छान वाटतंय पुसतानी.
ए काळू,
काळू पडशी ना काळू, ए काळू वर नाही चढायचं असं.
दोन मिनिटं दोन मिनिटं, मग ते केस घरभर गाळतात सगळ्या.
हा घरभर गाळायचे मग केस, आम्ही खायचे बी केस आहे का नाही जेवणात बिवणात. होय सगळे केसच खायचे आम्ही मग तुमचे. होय हा
जा
जा जा. हा पण बोका ॲडॉप्शनला आहे, कोणाला लागत असला तर मेसेज करा. आपण बोका ॲडॉप्शनला आहे. खूप छान बोके आहेत, हुशार पण आहे, ऍक्टिव्ह पण आहे. हम्म. त्यांची साफसफाई आम्ही तर रविवारीच करतो, पण आता उद्या गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे मग आजच म्हटलं सगळ्यांना साफसफाई करून घ्यावा,
दोन मिनिटं बाळा, किती घाणेरडा झालाय बघ बरं, एवढा पांढरा पांढरा.
म्हणून आज सगळ्यांची साफसफाई करू राहिलो आम्ही. आता प्रत्येक रविवारी आम्ही सगळ्यांची साफसफाई करतो, त्यांना पुसतो.
आणि हे हे त्यांच्या अंगावर मारतो थोडंसं त्याने, त्याच्यामुळे छान वास पण येतो आणि केस पण थोडे कमी गळतात त्यांच्या, फ्रेश पण वाटतं थोडंसं.
मारतो. फ्रेश राहतात ते. अरे थांब ना.
आता काळूचा नंबर लागलेला आहे. हम्म हिरो आहे आमचा, लय डांबरेटपणा करतो, पुसून पण देतोय का?
आमचा हिरो
किती आरडतो काय तुला? काय वनात टाकायचं का काय? हा का सुळावर दिले?
मारत नाही बा. अरे थांब ना, नख लागतात बरं का काळू.
सुळावर नाही देत तुला बाळा, साफसफाई केली पाहिजे ना.
कसे ते पाय लाल लाल केलेत, गंध लावला की पायाने पुसून काढायचा, सगळे पाय लाल केलेत,
हा शिकारायला गेलं का शेपटीत भरून बाहेर निघायचं, पाय भरवायचे, मग तुम्हाला साफ कोण करायचं?
पाय भरवायचे.
हा तसं ठेवायचं का घाणेरड्यासारखं? हा मॅम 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 काय तो मॅम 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 मॅम.
आंघोळी तर घालून देत नाही.
हा आंघोळी घालून देत नाही काय नाही, बोचकी त्यात मोकाराचं ना.
दमा दम दम दम.
हे आणलंय त्यांचे केस काढायला, छान केस निघतात मस्त साफ करून, याच्यातून मस्तपैकी वाफ निघते थंड, खूप सुंदर छान आहे.
शी, ते कान किती घाणेरडे झाले तुझे.
लय डांबरेट आहे ना. बघा आपण बोका अडॉप्शनला आहे, कोणाला हवं असलं तर मेसेज करा.
पांढऱ्या.
पांढऱ्या पांढऱ्या नाव यायचं, पांढऱ्या लय पांढरा आहे त्याच्यामुळं पांढऱ्या नाव ठेवलंय.
तसं याचं नाव सोनू आहे.
हम्म तसं नाव सोनू आहे, त्याच्या घरच्यांनी सोनू नाव ठेवलं होतं त्याचं.
हा आता कसं,
हम्म शांत बसलाय बोचकिया.
हा शांत होय तो. बघू ना बाळा, दोन मिनिटं रे.
सुंदर बोका आहे, छान आहे, तापड आहे, ऍक्टिव्ह आहे, मेन म्हणजे ऍक्टिव्ह आहे खूप.
हा चाव चाव मला चाव चाव काळ्या चाव.
सकाळचं झोपून देत नाही, लय बोचकी तो माणसाला, अंगावर उड्या मारतो, पण ऍक्टिव्ह आहे.
मला नख लागले ना बघ बाबा.
<laughs> ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह असले.
जर का मला सकाळच्या सारखं बोचकलं लय हाणणार मी आता.
हम्म आमचा कानुला जसं घाबरे घाबरे फिरत असतो घरात, जसं काय कोणी मारतंय त्याला. आमची मऊडी लय हानी ती याला.
हा पप्पीला हाणतो मग.
हा पप्पीला मारलं का मग मऊडी किट्या ठोकेतात धरून कोपऱ्यात घालू घालू. घातला कोपऱ्यात का हाणला, घातला कोपऱ्यात का हाणला, काय मोठ्याने ओरडायला लागलं का आम्हाला कळत याला कोणतरी मारते, मग जायचं पळत पळत त्याला वाचवायला.
तुला किती साफ करा तू काळाच दिसणार आहे. होय
त्या काय जोरात नाही मारीत म्हणा, घाबरीत त्याला, तो लय सगळ्यांची छेड काढतो काढतो ना त्याच्यामुळं.
कशाला सांगते जगाला.
<laughs> सांगितलं पाहिजे ना सगळ्यांना, आपल्या मांजरींच्या सवयी कळायला नको का?
अरे गप की.
एका रांगेत जेवताना सगळ्यांना दिसतंय, पण ते त्यांच्या सवयी काय आहेत हे पण सांगायला पाहिजेत ना.
इकडे बघ कशी मार
सगळे कसे म्हणतात एका रांगेत जेवतात, किती हुशार मांजर आहेत, पण त्यांना शिस्त पण लावावं लागते रोज.
हाणावं मारावं लागत.
नाही शिस्त लावली का मग तर.
नको तुला.
हा हे बघ ही परी, आम आमची आमची परीबाई, हिचे पण भाऊ आहे दोन, छान आहेत बरं का.
अगं दम ना.
जर कोणाला लागत असले तर सांगा आम्हाला.
पांढरं एक आहे आणि काळ एक आहे.
पांढरं एक आहे आणि काळं आहे, काळू सारखं आपलं. कोणाला जर लागत असलं तर मेसेज करा.
अगं दम ना बाई.
छान आहे, तिचे पण भाऊ आहेत दोन, एक पांढरं आहे, काळ काळसर आहे काळू सारखं.
चांगली फॅमिली पाहिजे सांभाळणारी मस्त.
हम्म सांभाळणारी फॅमिली हवी.
नाही तर काही लोक काय करतात, नेतात पिल्ल ओरडता ओरडतं म्हणून सोडतात परत आणून.
हा मागं सोडतात परत आणून.
मग तसं करणार असेल तर नेऊ नका. कोणी चांगलं सांभाळणार असेल तर घेऊन जा.
हम्म
कसं आहे, आई खालचे लेकरं आहेत ते ओरडतातच.
चार पाच दिवस त्रास होतो त्यांना नवीन जागेत आल्याच्या नंतर, लोक समजून घेत नाही.
बाळा दोन मिनिटं रे, दोन मिनिटं ना माझी पपुली, माझी छकुली, दोन मिनिटं.
लगेच फोन करतात, लय ओरडतोय, लय त्रास देतोय.
महेंद्र बाहुबली की आज साफ सफाई होने वाली है. चला
हेंद्रा हेंद्रा बाहुबली हेंद्रा.
अ, थांबा, काना थांब, काना थांब.
दम ना, काय नाही घाण झालं बरं का तू काना. यांना आहे ना पुसायचं आणि आंघोळ्या घालायच्या म्हणलं तर यांची पहिले बुचका बुचकीच करून घ्या. असं नाही करायचं बरं का.
माणसं अजिबात नको, माणसं अजिबात नुसतं खायचं प्यायचं असलं की जवळ यायचं. हा
हम्म खायचं प्यायचं असलं की लगेच हात चाटीन, तोंडाला पप्पी घेईन, मग यांना खायला प्यायला द्यावं लगेच पळू पळू.
दम ना कांदो,
कसं कळत आहे साफसफाई आज कसं पळायचं कळत आहे. हा बोचकू नको बरं का तू, नकच छाटून टाकीन अख्खी पा येडासारखं केलं तर.
दम ना. हा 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 हा
दम जरा येड कुच्च.
अरे थांब.
याला याला पण ऍड ऑप्शनला, याला बी ऍड ऑप्शन आहे, याला पण घेऊन जा. मारला
काय
काय तर म्हणली ना तू तिला राधीला, नाही त्याच्या आधी.
हुशार आहे ना बाबा.
आता रक्षाबंधन आहे बरं का राधा, सगळ्या भावांना राख्या बांधायच्या, नटायचं, छान छान टिक्की लावायची है ना, लिपिक लावायची.
मस्तपैकी नटायचं,
लिपिक लावली का मस्तपैकी भावांना ववाळायचं. हा तिचे पायले घाण झालेले बरं का मागचे, ते पाण्यात धुवून काढ चांगले. होय का राधा?
बुचका काढून बघू नको रागन.
हा ना बघ ना कसं बुचका काढला, तुला लय कसं तरी होतं पुसायचं बिसायचं. ए घाणी तो बापील तर का पाणी ते घाण तिकडे ठेवलंय ना चांगलं पाणी.
<laughs>
आमची राधा, आमची राधा राणी लय लाडायची बरं का आमची राधा, आमची राधा राणी.
ते आता बंटी दादाला नाव सांगणार आहे घरी आल्या.
हा तिच्या मेंदूत थोडा ताप गेलाय पण हाय व्यवस्थित आहे, काय नाही करतो आम्ही सगळं तिचं मस्त.
<laughs> तीन माकडं.
काय बोके तीन ऍड ऑप्शनला आहेत बरं का. यांना आज साफसफाई केली बघा किती चिकने दिसू राहिलेत.
अगं बाई गोरे गोरे.
अगं बाई हा मोठा सोना आहे, हा मोना आहे आणि हा चिनू आहे.
सोना मोना टिनू, टिनू आहे ग.
हा टिनू टिनू ते चिनू का टिनू मला नाही ध्यानात राहत बाई एवढ्या मांजरांची नावं. कोणाला जर लागत असले तर मेसेज करा. बोके छान आहेत, आरडते दोन तीन दिवस एकटे एकटे नेले तर, पण तिन्ही नेले तर चांगलेच आहेत, चांगले राहतील भारी.
पांढऱ्या तिन्ही एकाच घरात द्यायला पण आम्ही तयार आहोत.
हम्म खूप सुंदर बोके आहेत आणि हुशार आहेत, ऍक्टिव्ह आहेत, बोचका बोचकी करतात, सकाळचं झोपून देत नाही पण ऍक्टिव्ह आहेत. चल ना इकडे घुसू नको, चल घे त्याला घे.
<laughs>
काय तुम्हाला काय मेजवानी देत राहायचं काय नुसती साफसफाईची? होय होय चिंगू?
आता तर माझ्यावरती खेकसणार तू आहे ना लई.
हा केकस ना तुझं आणि त्याचं तर पार नाही पटत, दीदीचं आणि त्याचं तर पार नाही पटत. आणि आता दीदीच त्याची साफसफाई करी ती. आता करीन गुरकायला सुरुवात, गुरु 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 पप्पावानी.
बघू कान.
त्याचे कान किती साफ आहेत बघ.
अगो बाई एवढी कशी काय साफ तू?
मग साफसफाई करून मोठ्या बोकांचे सगळे कान बिन चांगले, बारकालेच आहेत कंटाले नुसते.
हा? म्याव, म्याव. माझ्यावरतीच गुरक्ष आहे तू.
बघतो.
अगं बाई किती शांत बसलाय, याची तर दृष्टीच काढावं लागेल संध्याकाळी.
नाही प्रश्नच पडलाय मला. अय्यो इकडे बघ कांद्या बघ माझ्या. दम ना, अय्यो गपके पांढरे नख लागतात.
त्याचे कान साफ कर. तसं मोठ्यांच्या कानात नाही घाण केली. Kittu, ए Kittu, आमचा Kittu लई हुशार आहे बरं का.
त्यांना उठू नको चिंग्या.
आमचा Kittu सगळ्यात हुशार आणि सगळ्यात शांत.
अरे दम ना दाद्या,
पुसायला लागला अजिबात शांत बसत नाही. अगं बाई गुडघे दुखायचं आले काय, जावं काय आणायला. <laughs> अगं बाई याचा व्हिडिओ चालू आहे ना, मला कुठे द्या नाही. अगं बाय बाय बाय, आता म्हणजे मला माहितीच नाही व्हिडिओ चालू आहे, म्हणलं गुडघे दुखीचं औषध आले बघावा जाऊन.
मला जर नख मार.
हे Kittu तू सॉरी सॉरी तू
एवढा मोठा आहे पण जरा डोकं नाही.
<laughs> त्याला नुसतं बाहेर पडायचं असते. ह्या खिडकीत घुस, त्या खिडकीत घुस, इकडं घुस तिकडं घुस. तुम्हाला आमचा चिमणा दिसतोय तेवढा हुशार नाही. हा वारकरी झाला होता पण लई येडा आहे, नुसता पळवतो.
आ!
त्याला खरंच पायवारीला नेणार आहे आता पुढच्या वर्षी, दा घेऊन जायचा. ऐ खाली पडताना बरं का, लय घुसू नका कोपरात. चिंग्या बघ बरं, तो स्वतः बी बसला नाही, त्यांना बी बसून दिलं नाही तिथं.
अरे दम ना मम्मी,
<laughs> नको पुसू म्हणतोय तो. होय नको पुसू म्हणतोय तो. गप्पा चिमण्या चावशील तिला. नाही तसे आपले मांजरले हुशारी, चावत नाही काय, तसे चावत नाही काय नाही.
सोड ना चिमण्या. अरे दम ना, पुसू दे की.
ह्याच्यासाठी ग्रुमिंगसाठी दोन आणि तीन हजार रुपये द्यावे लागतात. घरी जर व्यवस्थित त्यांचे केस बिस व्यवस्थित कात्रीनी कापले साफ करता करता, काय वेगळं करतात ग्रुमिंग ग्रुमिंग म्हणून, कसे बी येड्या गाजावानी केस कापितात ते लोक, गुंडे करून टाकीतात आणि मारित मोकार.
सगळेच गुंडे करून.
हा कशाला कापायला, कशाला पाहिजे ग्रुमिंग आणि ट्रिमिंग? हा घरीचे कैची घ्यायची, असे धरायचे बोटामध्ये व्यवस्थित गोल गरगरीत कापायचे. हं? कशाला लागते ग्रुमिंग? सारच भुंड करून टाकीतात त्या कुत्र्यांना. त्या दिवशी बघितलं बाई त्या कुत्र्याला पार कसं धरले आणि कसं त्याचं कापितात केस. हा कशाला लागते ग्रुमिंग आणि ट्रिमिंग? असे थोडे थोडे मोठे झाले का कापीत राहायचं, कशाला वाढतात केस नीट नेटके घरीच.
तिच्या ग्रुमिंगचे किती सांगितलेले मम्मी?
अडीच हजार. आता पण घरीच केलं तर काय होतंय त्याला, कुठं पैसे घाली ते एवढे खंडाडभर. हा ऐपत जरी असले तर काय उगं फुकट पैसे घालवायचे आपण. हं?
आम्हाला ते अडीच हजार आम्ही करतो ग्रुमिंग.
थांब का, हलू नको ना पप्पी, कान काप ना. गोल गरगरीत मस्त कापले छान दिसतात. काय ते ग्रुमिंग करीत, मला तर अजिबात आवडत नाही ते ग्रुमिंग. सारे छाटून टाकी त्या कुत्र्यांना पार.
शांत हो. रट्टे खाशील, लय चेडवाणी करती, दुसऱ्यावरती राग काढायची काही गरज आहे का? बस बस बस. दम आवडे, आम्हाला जर नख बिक मारले ना.
नाही.
नख मारती बाई, मावडे नको ना, नख मारू.
केस काढ पटकन, दे सोडून. याडपाटी निवळते त्याला आहे का शिस्त? एवढं सांभाळीतोय जीव लावून तरी ते आपल्या मारित मांजरांना. अशी फटके द्यावा चांगली धरून. हा, काय गरज आहे का राधाला मारायची आमच्या? होय का? ते बारीक आहे ना, मग तिकडे जा.
शांत.
आमचे बाळू शेठ बघा, आमचे बाळू शेठ इथं का घाणेरडे आहेत ना, कधी पाय साफ करणार नाही, कधी ब- कान साफ करणार नाही, हा शिकेली का माती झटकणार नाही. होय बाळू शेठ?
माती म्हणजे टाकणार पण नाही शिवर.
टाकणार पण नाही शिवर, तसाच आळशी बाहेर निघतो. माती ओढायची नाही अजिबात कसलीच शिवर, तसंच निघायचं बाहेर. आणि आता पुसायचं म्हणलं का जीवावर येतंय त्याला. होय बाळू शेठ, बाळू शेठ.
नाही, किती शांत बसले.
हो, शांत बसन नाही तर काय, त्याला माहिती आहे आता लाफे भेटते. हं? त्यांना काय आय तमाशाच मिळू राहिलाय, शांत बसन नाही तर काय.
दोन मिनिटं थांब.
काळू काय झालं रे? आय काळू <laughs> पुशितो काय? परी बाई तुमचा बी नंबर लागणार आहे.